हिंदू शेरणी, आक्रमक चेहरा आणि तरुण महिला खासदार अशा सगळ्या बिरुदावली मिरवणाऱ्या भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांचा अमरावती लोकसभा मतदारसंघातून दारुण पराभव झाला आणि काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांचा इथूनच 19,000 मतांनी विजय झालाय. वानखडे यांच्या या विजयाने तब्बल 3 दशकांनंतर अमरावती मतदारसंघ हा काँग्रेसकडे आला, तर राणा यांच्या पराभवाने मात्र भाजपला इथं मोठा धक्का बसलाय. खरं तर त्यांच्या उमेदवारीला अगदी सुरुवातीपासूनच भाजप, शिवसेना आणि प्रहारमधील आजी माजी आमदारांचा आणि पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध होता. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भाजप नेते प्रवीण पोटे पाटील यांच्यापासून ते चेतन गावंडे, शिवराय कुलकर्णी तसंच तुषार भारतीय असे अनेक नेते सुद्धा एकवटलेले होते आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याही कानावरती हा विरोध टाकलेला होता. तर प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनीही नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यास आपण उमेदवार देऊ अशी भूमिका घेतली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी उमेदवार दिला सुद्धा. माजी खासदार आणि जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते अनंतराव अडसूळ यांनीही आपल्याला नवनीत राणा यांचं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा नसल्याचं बोलून दाखवलं होतं. त्यानंतरही राणा यांनी थेट केंद्रातून तिकीट आणलं. अमित शहांनी त्यांना ताकद दिली आणि त्यांच्यासाठी इथं सभाही घेतली. अमित शहांचाच आदेश असल्याने स्थानिक नेते नाक मुरडत का होईनात राणांच्या प्रचारात सहभागी झाले होते. थोडक्यात काय तर भाजपच्या शीर्षस्थ नेत्याचं पाठबळ तसंच सत्तेचं वलय अशा अनुकूल बाबीसोबत असूनही मात्र निकाल लागला तेव्हा नवनीत राणा यांना पराभवाचा मोठा धक्का बसला. राणांना पराभवाची धूळ चारणाऱ्या बळवंत वानखडे यांची ओळख मात्र अगदी राणांच्या विरुद्ध आहे. अत्यंत शांत आणि सर्व पक्ष नेत्यांशी सलोख्याचे संबंध राखून असलेला नेता म्हणून वानखडे यांना अमरावतीत ओळखलं जातं. प्रश्नांच्या मुळाशी जाऊन उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. सरपंच पदापासून सुरुवात केल्याने त्यांना गाव पातळीपासूनच्या प्रश्नांची बारकाईने जाण आहे. तर रिपब्लिकन पक्षाचे नेते रासू गवई आणि देविदास वाकपांजर यांच्या आंबेडकरी चळवळीच्या मुशीतून ते तयार झालेले आहेत. दर्यापूर तालुक्यातील थिलोरीच्या झामाजी वाकपांजर या कनिष्ठ महाविद्यालयात वानखडे हे कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते आणि तिथंच रासू गवई यांच्या राजकीय वर्तुळाशी त्यांचा संपर्क येण्यास सुरुवात झाली. कालांतराने त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. त्यानंतर अल्पकाळातच राजकीय कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं. दर्यापूर तालुक्यातील लेहगाव हे त्यांचं मूळ गाव आहे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, त्यानंतर थेट जिल्हा परिषद सदस्य, सभापती तसंच दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि त्यानंतर अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळालेली आहे. तर त्यांना वाचनाची आणि भटकंतीची प्रचंड आवड सुद्धा आहे. 2009 मध्ये दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून वानखडे यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यात त्यांना पराभव पत्करावा लागला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी दर्यापूरमधून रिपाई गवई गटातर्फे निवडणूक रिंगणात ते उतरले होते. त्यावेळीही त्यांना पराभवच पत्करावा लागला. पण 2019 मध्ये काँग्रेस पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि दर्यापूरमधून ते 30,000हून अधिक मताधिक्याने निवडून आले. जिल्ह्यात सर्वाधिक मतं मिळवून निवडून आलेला आमदार म्हणून त्यावेळेस त्यांची नोंदही झाली.
त्यानंतर अवघ्या 4.5 वर्षातच त्यांनी अमरावतीचा खासदार होण्याची किमया साधली आणि त्यांच्या या यशामागे काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांची रणनीती कामी आली. याशिवाय बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाची वानखडे यांना चांगलीच मदत झाली. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp Marathi.